माजी आमदार व बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय राहुल भाऊ बोंद्रे.
पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मतदारसंघाचे माजी आमदार तथा बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय राहुलभाऊ बोंद्रे यांचं आगमन आपल्या सभास्थळी झालेलं आहे. तरी सर्व गावकरी मंडळींना मी विनंती करतो.
भाऊ, संविधान जागर यात्रेचा दुसरा टप्पा यातील पाचवा दिवस आहे. जनतेला दोन शब्द आपलं मनोगत काय सांगणार भाऊ?
संविधान जागर यात्रा गावागावात जात असताना अनेक जण उत्स्फूर्तपणे भावना देखील व्यक्त करतायत. अनेक जण संविधानाच्या संदर्भात, लोकशाहीच्या संदर्भात, सध्याची जी एकूण परिस्थिती आहे देशामधली, त्या परिस्थितीच्या संदर्भात उत्स्फूर्तपणे बोलतायत. आज पिंपरखेड या छोट्याशा गावामध्ये आम्ही जेव्हा आलो त्यावेळेस स्वातीताई आराक यांनी अत्यंत सुंदररित्या भावनाही व्यक्त केल्या आणि एक गीत पण अत्यंत चांगल्या पद्धतीने गायलं. तसंच निमगाव गुरुवरून इथं आलेले जे पाहुणे आहेत त्यांनी देखील एक सुंदर गीत आणि हे जे गीत गायलं हे उत्स्फूर्तपणे इथे शीघ्र कवी जसे करतात तसं त्यांनी इथल्या इथे रचलं आणि इथल्या इथे त्याला चाल लावून ते गायलं देखील. अशा पद्धतीनं भावना व्यक्त होत आहेत आणि निश्चितपणे मी सांगतो की आम्ही ज्या भावनेने, ज्या उद्देशाने संपूर्ण 26 जानेवारीपासून आतापर्यंत फिरतोय आणि पुढे देखील आम्ही फिरत राहणार आहे, ते संविधानाचा जागर करत या संविधानाबद्दल कुठेतरी लोकांमध्ये जागृती निर्माण व्हावी. आता काही विधानसभेच्या निवडणुका नाही आहेत, आणि तरी देखील मी फिरतोय. मी काही विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून फिरत नाहीये. मी निवडून यावं न यावं हा विषय नाही. या देशातले मनुवादी विचार जे आहेत, या देशातले सध्या सत्ताधारी जे आहेत की जे या देशाचं संविधान जे आहे हे फक्त कागदावर ठेवू इच्छितात किंवा या देशाच्या लोकशाहीची गळचेपी करतायत, त्या विरोधात जागरण करण्याचं काम या संविधान जागर यात्रेच्या माध्यमातून मी करत आहे. आणि म्हणून असे उत्स्फूर्तपणे सगळे बाहेर येत आहेत आणि आपले विचार व्यक्त करतायत आणि या संविधान जागर यात्रेचं स्वागत करून त्यामध्ये सहभागी होत आहेत. आत्ताच ताईंनी ज्या पद्धतीनं त्यांचे विचार व्यक्त केले, मला असं वाटतं की तुम्ही त्यांचे विचार देखील सगळ्या जनतेपर्यंत पोहोचवले पाहिजे.
काय सांगणार ताई साहेब दोन शब्द?
राहुल भाऊ बोंद्रे यांनी आमच्या गावापर्यंत जागर आणली आहे. सगळ्यांच्या मनामनामध्ये त्यांनी विचार व्यक्त निर्माण करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जे दिलंय ते नुसतं लेखापुरतं नाहीये, त्याचे विचार अंमलात आणले पाहिजे, त्यांचे विचाराने चाललं पाहिजे. जर का त्यांच्या विचाराने चाललं नाही तर संविधान नुसतं हे पानापुरतंच राहील, लिखितच राहून जाईल. जर आपण त्यांचे विचार अंमलात आणले, त्यांच्या विचाराने चाललं तर आपला जनता सुद्धा सुधरेल, माणसाला माणूस पण सुद्धा येईल. एवढे बोलून येतात.
आपल्या भाषणामध्ये आपण बोललात, येणारी लोकसभेची जी निवडणूक आहे ते उद्याचं भविष्य आहे असं भाषणातून आपण बोललात, काय सांगणार?
निश्चितपणे मी आधीच सांगितलं की संविधान जागर यात्रा आम्ही जी काढली ती काही विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काढली नाही, कारण विधानसभेच्या निवडणुका समोर आहेत, आता तर लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका या देशाचं भविष्य ठरवणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावरच्या या निवडणुका आहेत. त्यामुळं या निवडणुका या देशाचं भवितव्य बदलणार आहेत. तर ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची असल्यामुळं गावागावात मी लोकांना हे सांगतोय की मला 5-25 मतं कमी दिले तर चालतील, पण जे विचार या देशातली लोकशाही संपवत आहेत त्या विचारांना मात्र गावातलं एक मत पण गेलं नाही पाहिजे, अशा पद्धतीनं तुम्ही काम करा. आणि शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालणारे जे आहेत अशा उमेदवारांना तुम्ही निवडून द्या, हे मी गावागावामध्ये सांगतोय. अनेक जण आरोप करतात की निवडणुकीच्या तोंडावर ही जागर यात्रा काढली. मला समजत नाही की आपण जेव्हा पेरणी करतो तर ती पावसाळ्याच्या पूर्वीच करतो ना, काय भर उन्हाळ्यात कडक उन्हाळ्यात थोडी पेरणी करतो. लोकसभेच्या निवडणुका समोर आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच आम्ही विचारांची पेरणी करत आहे. आणि त्यामुळं राजकीयाला संबोधा आम्ही म्हणत आहे की हो आहे, राजकीय आहे, काय हरकत नाही, तुम्ही राजकीय म्हणा, आम्ही त्याचा बिलकुल म्हणजे नकार देत नाही त्या गोष्टीला. हो राजकीय आहे, लोकसभेच्या तोंडावर आम्ही विचारांची पेरणी करतोय आणि देशाच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आम्ही देशाचं भवितव्य चांगलं सुरक्षित ठेवणारे जे आहेत त्यांना मत द्या. बाबासाहेबांचं संविधान जे आहे ते संविधान कायम ठेवणाऱ्यांना मत द्या. या देशामध्ये असंख्य हुतात्मे झाले, त्यांनी प्राणांचं आपलं हुतात्म्य दिलं, त्यांचं जे हुतात्म्य आहे त्यातून आपल्याला लोकशाही मिळालेली आहे, ती लोकशाही कायम ठेवणाऱ्यांना मत द्या, हेच आम्ही या निमित्ताने सांगतोय.
शिवसेनेचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे कौटुंबिक संवाद करण्यासाठी चिखलीमध्ये आला होता. प्राध्यापक नरुभाऊ खेडेकरांच्या रायगड निवासस्थानी आपली भेट झाली, त्यांच्यासोबत संवाद झाला. काय सांगणार जनतेला दोन शब्द?
आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आमचे महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ते काल जेव्हा चिखलीला आले होते तेव्हा नरुभाऊ खेडेकर यांच्या घरी त्यांचं जेवण होतं. त्या जेवणाच्या दरम्यान मी त्यांना त्यांच्यासोबत होतो आणि त्यावेळेस मी त्यांना आमच्या या जागर यात्रेच्या संदर्भात सांगितलं की या जागर यात्रेला जो प्रचंड प्रतिसाद मिळतोय, आम्ही जो अपेक्षित केला होता त्याही पेक्षा प्रचंड मिळतोय. अनेक गावागावांमध्ये गावच्या गाव बाहेर येऊन या जागर यात्रेचं स्वागत करतानाचा अनुभव जो होता तो अत्यंत रोमांचकारी होता, तो आम्ही कधी न विसरू शकणारा होतो. तर मी आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांना हेच सांगितलं, हा अनुभव सांगितला आणि त्यांना हेच सांगितलं की देशाच्या लोकशाहीसाठी ही लोकशाही कायम राहिली पाहिजे, संविधान कायम राहिलं पाहिजे, यासाठी जनता जागरूक आहे, त्यांच्या मनामनामध्ये तो भाव आहे, फक्त तो भाव प्रगट करण्यासाठी त्यांना संधी देणं आवश्यक आहे. आणि म्हणून लोकशाहीसाठी अशा पद्धतीची जागर यात्रा आपण महाराष्ट्रभर देशभर आपण निश्चित काढली पाहिजे आणि त्यासोबतच EVMच्या विरोधात देखील अशाच पद्धतीचं प्रचंड मोठं आंदोलन हे आपण उभं केलं पाहिजे, या भावना मी त्यांना व्यक्त केल्या.
2 वर्ष 11 महिने 18 दिवस किती सोसल भीमान, पावाच्या तुकड्यावर काढेल दिस पण थकल नका मान. सातरमाची बुद्ध धमाची मिळाले वरदान, हरमुनी भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हरमुनी भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. कुणाची मिळाली ना साथ, आजवर घडीला आघात, पुस्तका सर्वे काढली जात, दिव्याखाली झोपली माझी जात. सातरमाची बुद्ध धमाची मिळाले वरदान, हरवून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हरवून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. भाऊनी काढली यात्रा, संविधानी संविधानी जागर यात्रा. भाऊने आमच्या गावामध्ये ही जागर यात्रा आणली, त्याच्यामुळे मी असं थोडंसं गीत तयार केलं आणि आपल्या पुढे सादर केलंय. एवढं बोलून मी शब्द संपविते. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय भीमराय.
जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.